Holi Shimga उत्सव पोलादपूरमधील तुर्भे तसेच उमरठ येथे मोठ्या उत्साहात साजरा. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या तसेच सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांचे समाधीस्थान असलेल्या मुक्काम उमरठ या गावी ग्रामस्थांच्या वतीने Holi Shimga उत्सव मोठ्या उत्साहात 13 मार्च ते 16 मार्च दरम्यान साजरा करण्यात आला. होळीच्या दिवशी ग्रामदेवतेची पालखी निघाली. सदर पालखी उत्सव पाहण्यासाठी पुणे, बडोदा, मुंबई अशा अनेक ठिकाणाहून चाकरमानी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. गावातून खालूबाजाच्या साथीने ग्रामदेवतेची पालखी काढण्यात आली. गावातील प्रत्येक घरात ही पालखी खांद्यावरती नाचवत नेण्यात आली. वर्षानुवर्ष ठरवलेल्या दिवसानुसार घरोघरी देव पाहुणचाराला येतात असं मानलं जातं. तसेच आपलं ग्रामदैवत आपल्या घरी येणार म्हणून आपला उदरनिर्वाह करण्यासाठी गाव सोडून इतरत्र गेलेले ग्रामस्थ ह्यावेळी होळीनिमित्त आपल्या गावी मोठ्या संख्येने येत असतात. आल्यानंतर आपल्या घरासमोर रांगोळी काढून फुले पसरून आपल्या ग्रामदैवत यांची पालखी आपल्या घरी आणून देवाची पूजा केली जाते. देवासाठी गोड नैवेद्यही केला जातो. घरातल्या महिला माहेरवाशिनी, सासरवाशिनी या ग्रामदेवतेची ओटी भरतात. देवाला नवस केला जातो. पालखी नाचवणे हा कार्यक्रम रंगतो. मुंबईहून आलेले चाकरमानी यांनी तुर्भेमध्ये लेझिमचा ठेका पकडत ग्रामदेवतेची मिरवणूक काढली. व्हिडिओ जर्नलिस्ट सीताराम कळंबे, Mi24Taas, Poladpur.
आणि Holi सण हा कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा होतो. पोलादपूर तालुक्यामध्ये अखंड 84 गावं, 165 वाड्यामध्ये होळीचा सण सगळी लोक, मुंबईवासी, पुणावासी, सगळी चाकरमानी मंडळी आपल्या मुलाबाळांना घेऊन गावाला त्या ठिकाणी होळीसाठी येतात, पालख्या नाचवतात, काट्या नाचवतात. प्रत्येक घरामध्ये वर्षातून एक वेळा देव येतो आणि तो आनंद प्रत्येकाला एवढा उत्साही असतो. कुठेही माणूस जरी असला तर ज्याच्या घरी पालखी येते त्या पालखीसाठी तो आपल्या मुलाबाळांना घेऊन आपल्या ग्रामदैवताचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी येतो. यावर्षी योगायोगाने 2-3 दिवस सुट्टी असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पोलादपूर तालुक्यामध्ये आता आम्ही 4 दिवस फिरतोय. प्रत्येक गावामध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले जातात आणि विशेष बाबमध्ये परवा दिवशी शिवजयंती आहे, शिवजयंतीचा योग आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की छावा चित्रपट आलेला आहे आणि प्रत्येक गावामध्ये आम्ही ज्या ज्या गावात जातो त्या त्या गावामध्ये सांगतो की छावा चित्रपट छत्रपती संभाजी राजांच्या जीवनावरती जो निर्माण केलेला आहे तो प्रत्येकाने बघावा, जेणेकरून आपल्याला कळेल की आपण जे आता स्वातंत्र्यामध्ये आहोत, सुरक्षित आहोत, ज्याने आपलं बलिदान दिलं, त्याग केला, त्यांच्या जीवावरती आपण सगळे मंडळी आपले हिंदूंचे सण साजरे करतोय. छत्रपती शिवाजी महाराज नसते, छत्रपती संभाजी महाराज नसते तर आज आपले हे सण, आपले देव आपल्या देवळातून बाहेर काढता आले नसते. त्यामुळे आपण प्रत्येकाने त्याचा आदर्श घ्यावा हे आम्ही अनेक अनेक ठिकाणी सांगितलं. मी सर्व आमच्या उमरठ ग्रामस्थ आज आमच्या जन्नी कुंभलजाई काळकाई मातेची पालखी पूर्ण गावामध्ये 2 दिवस फिरते. आमची सगळी चाकरमान्य मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. त्या सगळ्यांना सुखसमृद्धी लाभो, त्यांच्या नोकरीमध्ये सगळ्यांच्यामध्ये त्यांना चांगल्या प्रकारे यश येवो असे मी शुभेच्छा होळीच्या या ठिकाणी देतो.
ठिकाणी जो असणारा परिवार आहे तो मुंबई, बडोदा, पुणा या ठिकाणी नोकरीनिमित्त मोठ्या संख्येने त्या ठिकाणी असतात आणि इथं असणारा जो शेतकरी वर्ग आहे तो 12 महिने कष्ट करत असतो आणि त्याचा संपूर्ण परिवार हा मुंबईच्या चाकरमान्यावर अवलंबून असतो आणि शेती ही उपजीविका असल्या कारणाने त्या आई पांढरीला या गावाच्या वतीनं प्रत्येक घरामधून की आई, हा असणारा तुझा परिवार, तुझा येल इस्सार जो आहे तो संपूर्ण या महाराष्ट्रभर ज्या ज्या ठिकाणी नोकरीनिमित्त, कामधंद्यानिमित्त आहे त्याला यश बरकत दे. शिक्षणामध्ये असणारा विद्यार्थी त्याला चांगलं यश प्राप्त होऊ दे, अशा प्रकारचं गाऱ्हाणं या ठिकाणी त्या पांढरीला जन्नी आईला घातलं जातं.
या सालाबादप्रमाणे तुला 5,000 तोरण, एक शाल चढवलेली आहे आणि माझी आई हातभेटीचा नारळ. तर त्यांच्या कुटुंबामध्ये मुलावाला, पोरं, नातवंडा, सुना, लेकी बाली, लेकरं सर्वांच्या पाठीशी उपयोगामध्ये काय विघ्न असेल, काय इडापिडा, कोणाची वारी वगैरे असेल, जलोबा असेल, तोंडा असेल, ते सगळे पायाखाली ठेव. जशी लेकरांच्या आगे बाजूला कानोला उभी आहे अशी त्या पाठीशी उभं माझ्या आई. त्यांच्या घरामध्ये सुखपती दे, पैशा पाण्यामध्ये बरकत दे, मुला बालांच्या, नातवंडांच्या, सुनांच्या मनात काय इच्छा असेल ती आई तू पूर्ण केली, तुझी इच्छा पूर्ण करते. त्यांनी काल काय.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.